कधीतरी पूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा येतो, त्यावेळेला असं वाटतं की नाही की पटकन एखादी डिश करावी आणि खावी. त्याला उत्तम पर्याय म्हणजे हे कांद्याचं थालीपीठ. कसं करायचं ते आज आपण बघूया. इथे मी आता दोन कप थालीपीठाची भाजणी घेतली आहे. थालीपीठाची भाजणी कशी करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते नक्की बघा. तर आता त्या भाजणीपासून थालीपीठ कसं बनवायचं ते आज आपण बघू. आज आपण बनवतोय छानपैकी कांद्याचं थालीपीठ. सो कांद्याचं थालीपीठ बनवायला सुरुवातीला कांदा, एक मोठा कांदा घेतलाय मी, तीळ घेते, साधारण एक चमचा तीळ आहेत, दोन मिरच्या घेतल्या होत्या बारीक चिरून त्या घालते आणि थोडीशी कोथिंबीर. आता चवीनुसार मीठ, हळद, मिरच्या घातल्या आहेत पण तरी मी थोडंसं तिखट घालते, थोडंसं हिंग, धणेपूड, जिरेपूड आणि साखर. साखर ऑप्शनल आहे. आता हे आधी सगळं आपण कालवून घेऊया, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. थोडंसं सैलसरच भिजवायचं असतं थालीपीठाचं पीठ, म्हणजे थापायला सोपं जातं. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात घालू शकता, मेथी, पालक अशा पालेभाज्या बारीक चिरून घालू शकता. So it's like a complete one dish meal. आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित मऊ आहे, अजिबात घट्ट कडक असं आपलं पीठ झालेलं नाही आहे, आपल्याला असंच पाहिजे. आता एक पाच दहा मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवून देऊ, म्हणजे ते छान मुरेल. आता इथे मी एक कॉटनचा कप रुमाल घेतला आहे, जुना रुमाल. तुम्ही कुठलाही कॉटनचा कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे असेल.
तो पाण्यात भिजवून ठेवायचा, ओला करायचा व्यवस्थित. आणि आता इथे एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला थालीपीठाच्या भाजणीचा आणि हाताला पाणी लावून अलगद थापायचं. थालीपीठ थापताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं खूप जाड किंवा खूप पातळ थालीपीठ थापायचं नाही, मीडियम साईजमध्ये ते असलं पाहिजे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल, नवशिके असाल तर खूप मोठं थालीपीठ थापायला जाऊच नका. लहान लहान थालीपीठ करा, ते सोपं जाईल. आपण भोकं करून घेतले. आता इथे आपला तवाही छान तापलाय. आता मी तवा म्हणजे I mean gas medium करते आणि तेल घालून घेऊया आपण. माझा हा लोखंडाचा आहे तवा, तुमचा नॉनस्टिक असेल तर तेल घालायची काही गरज नाही. आता हे आपलं जे थालीपीठ आहे ते मी उचलतेय आणि अलगद ह्याच्यावर ठेवायचं. थोडासा पाण्याचा हात लावायचा वरून आणि आपला रुमाल काढून घ्यायचा. आपण जी भोकं केली होती त्याच्यात तेल घालायचं आहे आणि तसंच परत साईडनी पण, आणि वरून झाकून ठेवायचं आहे आपल्याला. दुसरं थालीपीठ लावून घेते. परत साधारण त्याच आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून थापलं ना की आपल्याला थापायला पण खूप सोयीचं होतं. तुम्हाला छान सवय असेल तर तुम्ही मोठं थापलं तरी चालेल.
परत दुसऱ्या बाजूने पण तेल सोडून घ्यायचं आहे आणि परत दोन मिनटं झाकून ठेवायचं. आपलं दोन्ही बाजूनी छान झालेलं आहे थालीपीठ. आता हे काढून घेते. तर दुसरं थालीपीठ घालूया आपण. प्रोसिजर सेम, वरून परत थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि अलगद रुमाल काढून घ्यायचा. तेल सोडलंय आपण आणि आता झाकून ठेवू. आता दुसऱ्या बाजूने पण तेल घालूया आणि झाकून ठेवू. बघूया आपण. दु येस, दुसऱ्या बाजूने पण झालेला आहे. मी गॅस बंद करते आता आणि हेही थालीपीठ आपण आता काढून घेऊया. तर आवडली की नाही ही डिश? मस्त आहे, यम्मी आहे. पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात कधीही खा. या थालीपीठाला कुठलाही ऋतूचं धरबंद नाही आहे. तुम्ही कधीही वाटेल तेव्हा थालीपीठ खाऊ शकता. तर नक्की खा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.